पीडितेच्या घरासमोर ढोल ताशे वाजवत मिरवणूक काढून आतिषबाजी करणाऱ्या गुंडांची रमाबाई आंबेडकर नगर परिसरातून बुधवारी दुपारी पोलिसांनी त्यांची धिंड काढली. तसेच त्यांचे जामीन रद्द करण्यासाठी ठाणे न्यायालयात सहाय्यक सरकारी अभियोक्त्यांकडे अहवाल सादर केल्याची माहिती उपायुक्त सचिन गोरे यांनी दिली. 17 जुलै रोजी रोहित झा, आशिष झा यांनी पीडितेच्या घरासमोर मिरवणूक काढून आतिषबाजी करत दहशत माजवण्याचा प्रयत्न केला होता. दोन्ही गटात समझोता आरोपी रोहित झा व इतरांच्या जामीन सुनावणीदरम्यान फिर्यादी व साक्षीदार यांनी लेखी ना हरकत दिल्यामुळेच त्याला जामीन मिळाला, अशी माहिती गोरे यांनी दिली. तसेच फिर्यादी मुलीची आजी आजारी असल्याने ती उत्तर प्रदेश येथील मूळगावी गेल्याचे सांगितले. घटनास्थळीच कारवाई मिरवणूक व फटाक्याची आतिषबाजी करणारा आरोपी संजय सुरडकर तसेच दिवाकर यादव यांना पोलिसांनी अटक करून गुन्हा घडला त्या घटनास्थळी नेऊन त्यांची धिंड काढली. यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवला होता.
नमस्कार. Ulhasnagar police स्टेशन अंतर्गत सदरचा आरोपी जो आहे तो एका गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आला होता. तो जेल रिलीज झाला होता. त्यानंतर त्याने सदरचा जो प्रकार आहे केला होता, तर त्या अनुषंगाने आपल्याला माहिती मिळाल्यानंतर त्वरित आपण BNS ॲक्टनुसार त्याच्यावरती गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल केल्यानंतर आपण त्यात जवळपास 6 आरोपी होते, त्यातले 3 आरोपी जे आहेत ते आपण लागलीच त्यांना अटक केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये उल्हासनगर तपास पथक जे आहे आणि सिनियर PI Ulhasnagar यांनी संबंधित आरोपीला आज आरोपितांना आज मान्य न्यायालयासमोर हजर केलेलं आहे. त्यांच्यावरती पुढे आम्ही योग्य ती प्रतिबंधात्मक कारवाई जी आहे ती करत आहोत. तसं आपल्याला सांगता येणार नाही, परंतु आपण ॲक्च्युली घटनास्थळ पंचनामा आणि ह्या गोष्टीच्या अनुषंगाने सदर आरोपितांना आपण तिथे पंचनाम्यासाठी घेऊन गेलो.
कुणाल वाघ, janshakti, उल्हासनगर.